प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार Narayan Patil यांच्या समोर आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचं मोठं आर्थिक आव्हान या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आमदार Narayan Patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या पॅनलने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकलेली आहे. आमदार Narayan Patil यांची नुकतीच आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून महेंद्र पाटील यांची निवड झालेली आहे. ही निवड प्रक्रिया अकलूज येथे पार पडली. यावेळी किंवा या बैठकीवेळी माढ्याचे खासदार dhairyashil mohite patil आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार ranjeetsingh mohite patil हे दोन्ही नेते उपस्थित होते. आमदार Narayan Patil यांना आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी आमदार Narayan Patil यांना वेळप्रसंगी राज्य सरकारची सुद्धा मदत घ्यावी लागेल. परंतु आमदार Narayan Patil हे विरोधी पक्षाचे आमदार असल्यामुळं आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी विद्यमान राज्य सरकारची आर्थिक मदत Narayan Patil यांना मिळेल का, हा खरा प्रश्न आहे. कारण सध्या सरकारकडं प्रचंड असं बहुमत आहे. महायुतीकडं 232 आमदार आहेत, 232 आमदारांचं पाठबळ आहे आणि एकंदरीत गेल्या 10 वर्षातील भारतीय जनता पक्षाची निर्णय प्रक्रिया पाहता भारतीय जनता पक्ष सहजासहजी विरोधी पक्षातील जे नेते मंडळी आहेत त्यांच्या संस्थांना किंवा त्यांच्याकडे असणाऱ्या कारखान्यांना किंवा सहकारी संस्थांना सहजासहजी मदत करत नाही असं आतापर्यंतचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आमदार Narayan Patil यांच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला सध्याचे सत्ताधारी मदत करतील का, हा खरा प्रश्न आहे. या कारखान्याच्या संदर्भात आमदार Narayan Patil आणि त्यांचे संचालक मंडळ लवकरच मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. अर्थातच आमदार Narayan Patil हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि एकंदरीत शरद पवार यांचा सहकारातील अनुभव पाहता आणि एकंदरीत शरद पवार यांचं राजकीय वलय पाहता शरद पवार यांनी जर आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी जर राज्य सरकारकडे शब्द टाकला तर राज्य सरकार आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला मदत देखील करू शकतं. अर्थातच या जर तरच्या गोष्टी आहेत, कारण सध्या ज्या पद्धतीनं राज्य सरकारची निर्णय प्रक्रिया सुरू आहे आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं विरोधी पक्षातील नेत्यांच्या कारखान्यांना, संस्थांना राज्य सरकारकडून मदत करताना आकडता हात घेतला जात आहे किंवा मदत करताना विचारपूर्वकच मदत केली जात आहे, ते पाहता आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारची मदत मिळणं सध्या अवघड वाटत आहे. परंतु हा कारखाना सुरू करण्याचं आश्वासन narayan patil यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये किंवा एकंदरीत निवडणुकीच्या प्रचारामध्ये सभासदांना दिलेलं आहे आणि एकंदरीत narayan patil यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून narayan patil यांच्या पॅनलचं समर्थन सभासदांनी केलं आणि एकंदरीत मोठ्या मताधिक्याने आमदार narayan patil यांचा पॅनल विजयी झाला. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमदार narayan patil यांचा पॅनल विजयी झाल्यामुळं करमाळ्याच्या राजकारणामध्ये आमदार narayan patil यांचा दबदबा किंवा यांचं वर्चस्व वाढलेलं आहे. अर्थातच आमदार narayan patil यांच्या पाठीमागं मोहिते पाटलांचं मोठं पाठबळ आहे. मोहिते पाटलांचं मार्गदर्शन, या मार्गदर्शनाचा फायदा आमदार narayan patil यांना वेळोवेळी झालेला आहे. mohite patil यांच्या पाठबळामुळेच विधानसभा निवडणूक असो अथवा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो, या दोन्ही निवडणुकीत आमदार narayan patil यांच्या पॅनलचा खरं तर विजयी झालेला आहे आणि विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने आमदार narayan patil हे विजयी झालेले आहेत. एकंदरीत आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा सुरू झाला तर karmala तालुक्याच्या अर्थकारणामध्ये यामुळं मोठी भर पडणार आहे आणि एकंदरीत आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू झाल्यामुळं खरं तर करमाळ्यातील किंवा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील जनतेला खरं तर यामुळं रोजगार मिळणार आहे. त्यामुळं एकंदरीत आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करताना किंवा हा कारखाना सुरू व्हावा यासाठी खरंच सरकार मदत करेल का, हा खरा तर महत्त्वाचा प्रश्न आहे. सहकारी संस्था टिकाव्यात, सहकारी संस्था ह्या मजबूत व्हाव्यात. जर सहकार टिकला तर सर्वसामान्य लोकांना त्यांचे हक्क अधिकार चांगल्या पद्धतीनं मिळतात. त्यामुळं सहकारी संस्था टिकवणं ही खरं तर संचालक मंडळाबरोबरच सरकारची सुद्धा मोठी जबाबदारी आहे. कारण ज्या अडचणीतून सहकाराची एक प्रकारे निर्मिती महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आणि एकंदरीत सहकारी संस्थांचं जाळं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात आलं आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची जी आर्थिक प्रगती आता बघायला मिळते, या पाठीमागं मोठ्या प्रमाणात सहकारी संस्थांचं मोठं पाठबळ आहे. त्यामुळं सहकारी संस्था टिकल्या पाहिजेत, सहकारी संस्था वाढल्या पाहिजेत, त्या मजबूत झाल्या पाहिजेत, अशी खरं तर काळाची गरज आहे. परंतु सध्याचं सरकार हे सहकारी संस्थान टिकाव्यात याबाबत खरं तर पॉझिटिव्ह दिसत नाही किंवा त्या पद्धतीनं प्रभावी अशी निर्णय क्षमता राबवताना दिसत नाही. आणि एकंदरीत सरकारकडून विरोधकांच्या संस्थांना मदत करताना कुठंतरी राजकारण मध्ये आणलं जातं असं चित्र गेल्या काही काळात दिसून आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत सध्याच्या राज्य सरकारकडून आमदार Narayan Patil यांच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला मदत मिळणार का, हा खरा तर महत्त्वाचा प्रश्न आहे. आमदार Narayan Patil हे कारखान्याला राज्य सरकारकडून मदत मिळवून देऊ शकतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे एकंदरीत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जरी Narayan Patil यांच्या पॅनलने जरी जिंकली असली तरी सुद्धा कारखाना सुरू करणं, आर्थिकदृष्ट्या कारखाना अडचणीतून बाहेर काढणं हे मोठं आव्हान Narayan Patil यांच्या समोर असणार आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.